नारा जपानमधील एक ठिकाण जिथे बुद्धाची शांत नजर आणि हरणांचं मूकप्रेम तुमचं स्वागत करत असतं. तुम्ही कधी गेला आहात का नाराला? नाही ना? चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे नाराला. कारण इथे फक्त जपान नाही तर भारताचं इतिहासाशी नातं आणि शांतीचा अनोखा अनुभव तुमच्यासाठी उलगडतो. नारा, जिथून सुरू होते बौद्ध विचारांची यात्रा. नारा हे शहर कधी काळी जपानची राजधानी होतं. साधारणतः इसवी सन 710 साली इथेच बौद्ध धर्माने जपानमध्ये अधिकृत प्रवेश केला आणि तेव्हापासून तो जपानी संस्कृतीचा गाभा झाला. हे शहर म्हणजे चालता बोलता इतिहासच जणू. मंदिरं, मूर्ती, हरणं आणि एक विशेष गोष्ट, भारतातील सम्राट अशोकाशी असलेलं नातं. आता तुम्हाला या ठिकाणी जे दिसतंय ना, हा रस्ता सरळ सरळ जो आहे ना तो नारा गार्डनला जातो. ठीक आहे, NaraDeer Park, जिथे हरणं तुमच्याशी नजरेतून संवाद साधतात. आता आपण हे सरळ सरळ चाललोय ना, जातच असताना तोदाईजी टेम्पलच्या अलीकडे हा तुम्हाला पूर्ण रस्ता Nara Deer Parkच्या जवळच घेऊन जातो. अगदी तुम्ही रस्त्याच्या कडेने पहा, तुम्हाला हिरवीगार बाग, गारवाऱ्याची झुळूक, झाडांची सावली आणि समोर फक्त शांत सहज वावरणारी हरणं दिसतील. कुठलाही गोंगाट नाही, गडबड नाही, फक्त प्रकृतीचं निसर्गाशी चाललेलं मौन संवाद आपण म्हणूयात. कसं वाटतंय NaraDeer Park? जपानच्या एका पुरातन राजधानीत वसलेली, काळाच्या ओघातही निसर्गाशी प्रामाणिक राहिलेली एक अद्भुत जागा. जपानी भाषेमध्ये शिका शिका इनाई असं म्हणतात हा, म्हणजे इथे हरणं सोडून काहीच नाही. आणि खरंच या ठिकाणी 1200 ते साधारणतः 1500च्या आसपास तुम्हाला हरणं दिसतील. जंगली हरणं बरं का, पूर्णपणे मोकळी वावरतात. कुणाचं बंधन नाही, पिंजरा नाही, जाळं नाही, केवळ विश्वासाचं नातं. या हरणांकडे पाहिलं की जाणवतं माणूस आणि निसर्ग यांच्यातला सहजीवनाचा एक विसरलेला अध्याय इथे आजही जिवंत आहे. कसं वाटतंय तुम्हाला बघून? खरं सांगू का, जपानच्या शिंतो धर्मामध्ये या हरणांना देवदूत असं म्हटलं जातं, म्हणजे देवांची दूत असं समजलं जातं. अस्तित्व इथे पवित्र मानलं जातं, त्यामुळे ही हरणं जी आहेत ना, ही मानवाच्या इतकी जवळ आलेली आहेत. खरं सांगायचं तर हे फक्त जवळ येत नाहीत, ते तुमच्याशी संवाद साधतात. त्यांच्या डोळ्यात पाहिलं तर जाणवेल एक निरागस विश्वास, शांत संयम आणि एक मूक विनंती. काय असेल बरं? कृपया आमच्या सृष्टीला प्रेमाने सांभाळा.
त्यांच्यासाठी खास तयार केलेली शिका सेंबेई नावाचं एक हरणांचं बिस्किट असतं, ते तुम्ही विकत घेऊन त्यांना खायला घालू शकता. ज्या क्षणी तुम्ही हे बिस्किट त्यांना हातात धरता ना आणि क्षणभर थांबून त्यांच्याकडे बघता आणि मग ते हलकेच वाकतात. हो, हरणं हलकेच वाकतात, अगदी नम्रपणे आदराने नमस्कार करत. तो क्षण, त्या हरणांचा नतमस्तक भाव तुमचं अंतःकरण स्पर्शून जातो. माणूस म्हणून आपण कधी इतकं शांत, नम्र आणि संवादक्षम वागतो का, हा प्रश्न मनात उसळून येतो. आणि कदाचित इथे येऊन जाणाऱ्या प्रत्येकाच्या मनात ही हरणं नकळत मानवतेचा बोध करून जात असतील. ही शांतता, ही निसर्गाची एकरूप होणारी अनुभूती. नारा तुम्हाला केवळ एक प्रवास देत नाही, तो तुमचं अंतरंग बदलतो. तोदाईजी मंदिर, जिथे एक लाकडी वास्तूमध्ये जगातली शांतता साठवलेली आहे. नारा शहरातील तोदाईजी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून जपानच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक वारशाचं एक भव्य प्रतीक आहे. हे मंदिर बौद्ध धर्माच्या प्रसाराचा आणि जपान भारत यांच्यातील आध्यात्मिक नात्याचा साक्षीदार आहे. व्या शतकात सम्राट शोमू यांनी याची निर्मिती केली. त्यांची इच्छा होती की बुद्धाच्या विचारांचा प्रसार, प्रकाश संपूर्ण जगभर पसरावा. हे मंदिर जपानमधील सर्व प्रांतीय बौद्ध मंदिराचं मुख्यालय बनलं आणि बौद्ध धर्माला राज्यधर्म म्हणून स्वीकारण्याचं प्रतीक ठरलं. तोदाईजी हे जगातील सर्वात मोठं लाकडी मंदिर बरं का, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण लाकडापासून बनलेलं आहे. याच्या प्रांगणात उभं राहिल्यावर तुमचं मन एकदम निथळून जातं, अगदी शांत. हो, खूपच शांतता. ओके, आता आपण काय करणार आहे माहिती आहे? ते समोर जे दिसते ना ते आहे दाईबुत्सू, जगातील सर्वात मोठ्या कांस्य बुद्ध मूर्तीची अनुभूती. येस, आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. ठीक आहे, आता इथे जाताना तुम्हाला तलाव वगैरे दिसतोय, पाहण्यासारखं भरपूर काही आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि हो, तसं मी घेऊन चालले त्याच्यामुळे तुम्ही आता खूप डिटेलमध्ये नारा अनुभवताय. ठीक आहे, तोदाईच्या भव्य दारातून आत पाऊल टाकताच एक निवांत, ओके, निवांत म्हणण्यापेक्षा नितांत शांतता म्हणूयात, तुमचं स्वागत करते. आणि त्या शांतीच्या हृदयात उभं आहे दाईबुत्सू म्हणजेच महाबुद्ध. प्रचंड मोठी मूर्ती, अतिशय शांत, तिचं वर्णन मी करणारच आहे. चला पुढे जाऊया. ही वास्तू केवळ लाकडांनी बांधलेली नसून ती श्रद्धा, भक्ती आणि कलात्मकतेचं अद्वितीय मिश्रण आहे. सभागृहात गुंजणारा एक एक स्वर, बुद्धाच्या मूर्तीच्या पायथ्याशी सजलेली सुंदर आकृती आणि निळसर प्रकाश, हे सगळं तुमचं मन वेगळ्याच जागतिक पातळीवर घेऊन जातं.
ही मूर्ती चीनमधील लुओयांग, ओके, लुओयांग शहरातील हौसेनजी मंदिरातील म्हणजे जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर आधारित असून तिचं निर्माण कार्य केवळ स्थापत्य कौशल्य नव्हे तर श्रद्धेचं अमर प्रतीक ठरतं. सुमारे 50,000 कारागीर आणि 36,000 धातुकाम करणारे कलावंत यांनी मिळून ही मूर्ती साकारली आहे. एक असामान्य सांघिक साधना म्हणूयात आपण. ओके, आता ही जी मूर्ती तुम्ही बघताय ना समोर, या मूर्तीची उंची सुमारे 15 मीटर आहे, वजन 50 टन आणि यासाठी वापरलेला धातू जो आहे तो आहे कांस्य. ओके, त्यांचे डोळे बघा, डोळे इतक्या जवळून मला दाखवताना येतात, पण डोळे जे आहेत ते सोनं आणि रत्नांनी सजवलेले आहेत. या मूर्तीच्या नजरेत पाहिलं की क्षणभर सर्व आवाज थांबतो. एक विलक्षण शांती, करुणा आणि जागरूकता तुमच्या आत झिरपत जाते. बुद्धांचा चेहरा इतका स्थिर आणि सौम्य की त्यांचं मौनही जणू तुमच्या मनामध्ये विचारांची लाट निर्माण करतं. शब्द अपुरे पडतात, कारण हे केवळ पाहण्याचं ठिकाण नाही, हे अनुभूतीचं स्थान आहे. आता मी तुम्हाला परत जरा मागं घेऊन जाणार आहे. या सभागृहात एक भला मोठा खांब आहे, पण त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या तळाशी असलेलं एक गोलसर भोक. ओके, या भोकाचं किंवा बिळाचं माप जे आहे ते दाईबुत्सू म्हणजे महाबुद्ध आहेत ना त्यांच्या नाका एवढं आहे, म्हणून त्याला बुद्धाच्या नाकातून प्रवेश करणं असं उपहासाने म्हणतात. ओके, लोक या भोकातून रांगेतून बाहेर पडतात, म्हणजे रांग लागलेली असते खूप मोठी. आणि असं मानलं जातं की या भोकातून यशस्वीरित्या बाहेर जो येतो त्याचं पुढचं आयुष्य सुखद, निरोगी आणि यशस्वी होतं. लहान मुलं सहज आतमध्ये जाऊन बाहेर येतात, मोठ्यांना थोडा प्रयत्न करावा लागतो, पण हा अनुभव खूप मजेशीर आणि लक्षात राहणारा आहे. तुम्ही कधी जपानमध्ये आलात तर हा ट्राय नक्की करा. आणि हो, मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हा अनुभव कसा वाटला. आता मी तुम्हाला बाहेर घेऊन जाणार आहे. बाहेर म्हणजे कुठं माहिती आहे? आपल्याशी असलेलं नातं दाखवायला. हो, भारतीय आत्मा म्हणूयात, अशोक स्तंभाचा जपानी अवतार. मंदिराबाहेर उभा आहे एक असा खास स्तंभ, AshokStambh. हो, तोच आपल्या भारतीय राजमुद्रेला चार सिंहाचा स्तंभ जो आहे ना, तोच. जपानी लोक त्याला AshokStambh रिप्लिका किंवा capsule of Indian Japanese friendship असंही म्हणतात. हा स्तंभ केवळ एक प्रतीक नाही, तो आहे दोन महान संस्कृतीमधील हजारो वर्षांचं नातं. सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रचार जपानपर्यंत केला आणि तो आजही इथे त्या स्तंभावर जिवंत आहे. कधी आपण म्हणतो ना, दूर असूनही आत्म्यानं जवळ असणं, हेच ते नातं. नारामध्ये तुम्ही फक्त फिरत नाही, तुम्ही ऐकत असता हरणांचं मुकप्रेम, बुद्धाचं शांत मौन आणि स्तंभावर कोरलेली सम्राटाची शिकवण, हे सगळं तुमच्याशी बोलतं. तिथं उभं राहून भारताची आठवण येते, पण ती आठवण वेदनेची नाही बरं का, गर्वाची असते. गर्व वाटतो आपल्याला की आपली संस्कृती ही जपानच्या संस्कृतीशी मेळ घालतीये. तुम्ही जर कधी जपानला गेलात किंवा आलात तर नाराला नक्की भेट द्या. हे शहर तुम्हाला क्षणभर थांबवेल आणि तुमच्या अंतर्मनाशी एक नवं नातं तयार करेल. जसं बुद्ध म्हणाले होते, शांती बाहेर शोधू नका, ती तुमच्या आतच आहे. आणि नारा शहर ती शांती तुम्हाला तुमच्यातच आतमध्ये भेटवून देतं. तर भेटवायची आहे ना ती शांती? चला तर मग तयारीला लागा आणि लवकर या नाराला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका हा.